नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आरजी सोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो मागे बघताय आपलं मोठं घर, जुनं घर. आणि मंडळी काल गौरी आगमनाचा व्हिडिओ बघितला असेल आणि गौराई आपल्या घरी नवीन घरी नाही बसत, जुन्या घरी बसते, मोठ्या घरी. तर आपल्या पहिल्या जुन्या घरातल्या गौरी आणि गणपती दाखवणार आहे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ बघा पूर्ण. आणि इथे तुम्ही आहे ना गणपतीच्या गाण्यांचे शूटिंग पण बघितलं असेल, दोन तीन गणपतीच्या गाण्यांचे शूटिंग, परत स्वामी राया हे गाणं पण इथे शूट झालं आहे, मोरया तुझा नाद घुमला हे पण इथे शूट झालं आहे आणि कोकणात माझ्या गौरी गणपती सणात हे सुद्धा गाणं इथे शूट झालं आहे. तर तुम्हाला दाखवतो. आणि हे आहे आपलं मोठं घर जुनं, इथं माझा जन्म झाला, दाखवतो तुम्हाला. हे बघा, आणि या घरातलं तुम्हाला मी गणपती दाखवतो आणि आमची गौराई सुद्धा दाखवतो या व्हिडिओमध्ये. बघा पूर्ण व्हिडिओ, छोटाच व्हिडिओ असेल. चला आता आतमध्ये जाऊया. इकडं कलर केलेला आहे आता, तेव्हा कलर वेगळा होता आपण जेव्हा शूट चालू केलं होतं तेव्हा, आता कलर वेगळा आहे. आणि इकडं आणि आमच्याकडे आहे ना सगळ्यांचे गणपती असे ओटीवर नसतात, बाहेर कोणाचे, देवाच्या खोलीमध्येच असतात गणपती. इकडं बघा गौरी गणपती, इकडे बाप्पा आहे आपला आणि इकडे गौराई बघा. बाप्पासोबत एक सेल्फी. इकडे आहे आपल्या मोठ्या घरातील गणपती बाप्पा आणि गौराई. आणि आपली गौराई इथेच बसते. आज हौशी होते, हौसा वगैरे जायला वडे बिडे बघायचे ठेवले आहे सर्व. इकडं भजन वगैरे सगळं काल झालं या घरी भजन, अजून पाच घर आहेत आणि आजचा हा शेवटचा दिवस असणार आहे. इकडे बघा ढोलकीने मृदुंग इकडे ठेवलं नाही, मृदुंगाला जो भवन लावायचा नाही रेमटवीत न्यायचा. आईनी ना बाहेर आहे बघा, आज पाऊस पण नाही. इकडे आहे पण आहे घरी. इकडे शूटिंग झाले तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये आपल्या शूटिंगचे. अजून वाजलेत नाही त्याच्यामुळे इकडे चूल पेटले नाही अजून. आता बरोबर वाजलेत पाच, आता सुरुवात होईल जेवणाला वगैरे. बघा इथं आई आहे,
गौर दाखव आमची.
गौर दाखवली आपली, गौरच दाखवायला आलो होतो.
हो ऑफिसच्या.
बघा कसं सारव सारवणीला कसं वाटतं सारवल्यावरती एकदम मस्त. बघा कसा आहे तो. हा इकडे कचरा काढते आता.
हम्म.
तर चला आपल्या आता वाडीत जायचं आहे. वाडीत आहे ना पोरींचा नाच आलाय, म्हणजे आमच्या वाडीतल्या पोरी नाचणार आहेत. तर त्यांची एक छोटीशी व्हिडिओ तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने असणार आहे. नवीन नवीन गाणे असणार, नवीन जुने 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 टिपरी नाच पोरींचा. तर टिपरी नाचाचा व्हिडिओ पुढच्या भागात बघा. तर हा छोटासा व्हिडिओ थांबवणार आहे आता मी, थोडासा दाखवतो इकडे नजारा आणि व्हिडिओ थांबवतो. काय इकडं वातावरण बघा काय झालं आहे ते. आधी घरी जाऊन येतो, त्याच्यानंतर मग वाडीत जातो. संकूच्या घरी पण बाप्पा बसले बघा, इकडे घर आहे जुनं. तर गाजावाजा चालू असतो म्हणजे व्हिडिओ लेट येतील आणि व्हिडिओ एवढ्या झाल्यात ना अर्धे फुटेज डिलीट झाले, चायपाणीचे पण अर्धे फुटेज डिलीट झाले, थोडेसे आहेत उम्याच्या चायपाणीचे. सगळी घाई गडबडणी कुठे एवढा स्टोरेज ठेवणार, पण या आठवणी साठवून ठेवण्यासाठी व्हिडिओ आम्ही यूट्यूबवरती टाकतो. माझं तर असंच आहे. तर चला आता घरी जाऊया, घरी म्हणजे वाडीत जाऊया आणि व्हिडिओ करूया दुसरा, कारण संध्याकाळी आपल्याला आरतीला जायचं आहे. बघा कसं आहे ते एकदम हिरवगार मस्तपैकी. चला म्हणजे हा व्हिडिओ थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला छोटासा नक्की कळवा. तुमच्या घरीसुद्धा गौराई येते का कमेंट करून नक्की सांगा, आणि तुमच्या गावी काय मजा असते ते पण कमेंट करून नक्की सांगा. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ आपला नाचाचा असणार आहे, टिपरी नाच पोरींचा.